मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे mahagenco मार्फत चंद्रपूर येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये I T आयच्या विविध प्रकारच्या ट्रेड्सच्या जागा त्यांनी दिलेल्या आहे, ज्यामध्ये फिटरच्या अडतीस जागा आहे, कोपाच्या पंधरा, I C T S एमच्या बारा, इलेक्ट्रिशियन सव्वीस, वायरमनच्या नऊ, मोटर मेकॅनिक व्हेकलच्या आठ, वेल्डरच्या वीस, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकच्या पंधरा, पंप ऑपरेटर कम मेकॅनिकच्या सात, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिकच्या तीन, यानंतर आहे टर्नर ट्रेडच्या सहा, मशिनिस्टच्या सहा, मेसनच्या तीन, एम एम टी एमच्या चार, डिझेल मेकॅनिकच्या बत्तीस, ट्रॅक्टर मेकॅनिकच्या दोन, ऑपरेटर ॲडव्हान्स मशीन टूल्ससाठी दोन जागा, स्टेनोग्राफर इंग्लिशसाठी दोन जागा आहे. अशा प्रकारे एकूण दोनशे दहा रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे, एक आहे ऑफलाईन आणि एक आहे ऑनलाईन पद्धतीने. तर सुरुवातीला जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जे आहे अप्रेंटिसशिप इंडिया या वेबसाईटवरती जे आहे तुम्हाला ट्रेडनुसार अप्लाय करायचं आहे. यासाठी दहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत जे आहे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अप्लाय करू शकता. ही भरती जी आहे ही चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील उमेदवारासाठी जे आहे राहणार आहे. यामध्ये जे आहे जे काही उमेदवार ऑनलाईन अर्ज सादर करतील तर त्या ऑनलाईन अर्जाची प्रत, तसेच I T आयच्या गुणपत्रिका, आधार कार्ड आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्याची जी काही प्रत आहे, प्रकल्पग्रस्त असाल तर त्याची प्रत, स्थानिक उमेदवार असाल तर त्यासाठीची प्रत, आणि जर समजा तुम्ही महानिर्मिती कर्मचाऱ्याचे पाल्य असाल तर तुमच्या वडिलांचे किंवा कर्मचारी असल्याचे जे काही ओळखपत्र असतील तर ते इत्यादी कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून मुख्य अभियंता यांचं कार्यालय, महाऔष्णिक विद्युत केंद्र, ऊर्जा भवन, चंद्रपूर या ठिकाणी जे आहे मानव संसाधन म्हणजेच एच आर येथील आवक विभागामध्ये जे आहे तुम्हाला सादर करायचे राहतील. यामध्ये जे निवड प्रक्रिया आहे ही I T आयच्या गुणांच्या आधारे जे आहे करण्यात येणार आहे. यामध्ये वरील कालावधीत जे काही उमेदवार ऑनलाईन अर्ज सादर करणार नाहीत अशा उमेदवाराचा जो आहे अर्जाचा विचार केला जाणार नाही. यामध्ये वयोमर्यादा जी आहे ही दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कॅल्क्युलेट करण्यात येणार आहे. यामध्ये उमेदवाराचं जे काही वय आहे हे किमान अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये जे आहे पंचवीस फेब्रुवारीपासून दहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला सर्वात आधी ऑनलाईन अप्लाय करणे गरजेचं राहील. ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर जे आहे तुम्हाला खालील कागदपत्र जे आहे ऑफलाईन स्वरूपात नेऊन द्यायचे आहे, ज्यामध्ये ट्रेडनुसार जे आहे त्यांनी इथे दिलेलं आहे, जसं की फिटर आणि टर्नर ट्रेडसाठी दहा मार्च दोन हजार पंचवीस तारीख दिली आहे, कोपा आणि मशिनिस्टसाठी अकरा मार्च, अशा प्रकारे जे आहे ट्रेडनुसार जे आहे यामध्ये तारीख मेन्शन केलेले आहे. तर अठरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत जे आहे तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जे आहे तुमचे कागदपत्र ऑफलाईन स्वरूपात सादर करू शकता. तर यासाठी जर तुम्हाला ट्रेडनुसार अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ट्रेडनुसार अप्लाय करू शकता. तसेच यासाठीची नोटिफिकेशनसुद्धा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.